जय शिवराय मित्रांनो, बंधूंनो, भगिनींनो आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता अतिशय आनंदाची महत्त्वाची बातमी आहे, आनंदाची खुशखबर आहे. नुसत्या उड्या मारायच्या, टकडाक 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 घोडा टकडाक टकडाक अशा उड्या मारायच्या, कारण तुम्हाला आता एकोणीसावा हप्ता लाडक्या बहीण योजनेचा एकोणीसावा हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचा दीड हजार रुपयाचा पगार, प्रत्येक महिन्याला तुम्हाला जो पगार मिळतो दीड हजार रुपये, तो दीड हजार रुपयाचा पगार आता तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी ज्या काय सगळ्या अडचणी होते ते अडचणी मोकळ्या झालेल्या आहेत, निघालेल्या आहेत आणि आता वास रस्ता असा मोकळा झालेला आहे त्या लाडक्या बहिणींना जानेवारीचे पैसे मिळण्यासाठी. जानेवारीचा हप्ता किती आहे? एकोणीसावा हप्ता आहे. बघा, त्या संदर्भात राज्य सरकारने एक मोठं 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 पाऊल उचललेलं आहे. ते पाऊल म्हणजे असं आहे की लाडकी बहीण योजनेसाठी जे काय आहे ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला आता त्यांनी डायरेक्ट थेट जी आर काढलेला आहे, तुम्ही ई के वाय सी परत करा म्हणून. हां, ही एक आनंदाची गोष्ट आहे. ई के वाय सी केल्यानंतर लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. दुसरी आनंदाची गोष्ट आहे की ज्या लाडक्या बहिणींचे पैसे मिळालेले नाहीत त्या लाडक्या बहिणींना आता नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी असे मिळूनच साडेचार हजार रुपये मिळणार आहेत का? तर ह्याची शक्यता आहे, पण फ कन्फर्म नाही. साडेचार हजार रुपये मिळू शकतात किंवा नाही. आतापर्यंत सरकारने फक्त एकदा तीन हजार रुपये दिलेले आहेत एक साथ, त्यानंतर कधी एकत्र पैसे दिलेले नाहीत. त्यामुळे तुम्हाला साडेचार हजार रुपये मिळतील याची गॅरंटी मी तरी आता सांगू शकत नाही. चुकीची माहिती तुम्हाला सांगू शकत नाही. चुकीची माहिती सांगितली तर माझी जीभ झडेल, चुकीची माहिती सांगणार नाही. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला साडेचार हजार रुपये मिळणार आहेत का? कोणी तुम्हाला सांगतील साडेचार हजार रुपये मिळते म्हणून, परंतु ही फक्त शक्यता आहे, फक्त व्हिडिओ बनवण्याचं का कारण आहे. साडेचार हजार रुपये कोणालाही मिळणार नाहीत. दुसरी गोष्ट, एकोणीसावा हप्ता कधी मिळणार? तर बघा, आता जानेवारीचा महिना सांग रे बाबा, एकोणीसावा हप्ता कधी मिळणार? तर एकोणीसशे रुप एकोणीसावा हप्ता दीड हजार रुपयांचा लाडकी बहीण योजनेचा कधी मिळणार? तर बघा, प्रत्येक महिन्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जवळजवळ सात ते आठ तारखेपर्यंत मिळतात. जानेवारी महिना संपून गेला, फेब्रुवारी महिन्याचा आता कितवा तारीख किती तारीख आहे? दहा तारीख संपून गेलेली आहे, म्हणजे मिळायला पाहिजे. तर त्यातच मध्ये झेड पी पंचायत समितीचं इलेक्शन आलं होतं, त्यामुळे जरा उशीर झालेला आहे. म्हणजे आता तुम्हाला वीस फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा एकोणीसावा हप्ता दीड हजार रुपयांचा पगार तुम्हाला मिळू शकतो. कारण आता जिल्हा परिषदेचं इलेक्शन संपलेलं आहे आणि एक महिना उलटून गेलेला आहे आणि त्यात ई के वाय सीची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे आता ज्या लाडक्या बहिणी व्यवस्थित पात्र आहेत, ई के वाय सीमध्ये काही प्रॉब्लेम झालेला नाही, सगळं टकाटक एकदम खटाखटमध्ये व्यवस्थित आहे, त्या लाडक्या बहिणींना आता वीस फेब्रुवारीपर्यंत किंवा त्याच्या आतमध्ये घोषणा होऊ शकते. आदित्य तटकरे या संदर्भातली घोषणा करतात आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा एकोणीसावा हप्ता म्हणजे पंधराशे रुपयाचा पगार प्रत्येक महिन्याला मिळणारा तो तुमच्या खात्यात जमा होऊ शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही पात्र आहात का नाही एकोणीसावा हप्त्यासाठी, त्यावरचा स्पेशल वेगळा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तुम्ही पात्र आहात, तुमचं नाव काटलं गेलं आहे का नाही हे तुम्हाला कन्फर्म करणं गरजेचं आहे. त्यामुळे तो व्हिडिओ बघणंसुद्धा तुम्हाला गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि लवकरच तुमच्या खात्यात पगार पडणार आहे दीड हजार रुपयांचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.